अपना, अपना शहर अपनी बातें महाराष्ट्र राज्याचे नाटके संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे नेते गोपाळजी लांडे साहेब उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्रजी चौधरी साहेब गुलदर महाराज त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने मला मार्गदर्शन करणाऱ्या वाडेकर मॅडम हरात मॅडम माझ्या ग्रामपंचायत सदस्या इंगळेत ताई, आई ताई, त्याचप्रमाणे आमचे शहरप्रमुख डॉक्टर पाटील आणि या सगळ्या प्रकारामध्ये इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला विशेष माझं मनोधैर्य वाढवण्यासाठी मदत करणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते दत्तू सांगले त्याचप्रमाणे सर्व पेपरवर्कमध्ये मदत करणारे ग्रामसेवक नितीन चव्हाण साहेब आणि ज्यांनी खरो खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही संधी उपलब्ध करून दिली असे आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कुठेतरी छोटासा न्याय देण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट सरपंच पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला आहे खरंच पुन्हा एकदा खासदार साहेबांचे आणि माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अपना शहर अपनी बातें